बेस्ट संपाबाबत उच्च न्यायालयात आजही निर्णय होऊ शकला नाही. आता उच्चाधिकार समिती उद्या अकरा वाजता आपला अहवाल न्यायालयात सादर करणार आहे. त्यानंतर न्यायालय निर्णय देण्याची शक्यता आहे. उद्या दुपारी तीन वाजता यावर सुनावणी होईल. आज झालेल्या सुनावणीत संप करणं हा एकमेव मार्ग नसल्याचं न्यायालयानं कर्मचारी संघटनांना सुनावलं. कामगार संघटनांनी बैठक घेऊन संपाबाबत निर्णय घ्यावा असे आदेशही न्यायालयानं दिलेत. मेस्मा अंतर्गत कारवाई केल्यास संप अधिक चिघळेल असं मत राज्य सरकारनं मांडलं. कामगारांच्या वेतनाचा प्रश्न सोडवला जाईल, मात्र आधी संप मागे घ्यावा असं सरकारनं म्हटलंय. तर महानगरपालिका बेस्टचं खाजगीकरण करण्याच्या तयारीत असल्याचा आरोप कर्मचारी संघटनांनी केलाय. आजच्या सुनावणीत उच्च न्यायालय काय म्हणालय पाहूया. संप करणं हा एकमेव मार्ग नाही, असं करून इतर कामगारही संपावर जातील. महापालिकेत सत्तर कामगार संघटना आहेत. अशा प्रकारे सगळेच संपावर गेले तर शहर चालेल कसं, असा सवाल उच्च न्यायालयानं विचारला. मागण्या वाजवी असल्या तरी त्यासाठी लवाद आहेत असंही न्यायालयानं सांगितलं. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं फटकारल्यानंतरही बेस्टच्या कामगार संघटना संपावर ठाम आहेत असं कृती समितीचे निमंत्रक शशांक राव यांनी सांगितलंय. तर बेस्ट संपामुळे मुंबईकरांना प्रचंड त्रास सोसावा लागतोय, त्यामुळे न्यायालय उद्या योग्य निर्णय देईल अशी अपेक्षा याचिकाकर्ते ॲडव्होकेट दत्ता माने यांनी व्यक्त केली.
परवा दिलेले आम्ही जे सबमिशन केलं होतं त्याच्यात परत चर्चा झाली आणि आम्ही आमची बाजू परत यांच्यासमोर मांडलेली आहे आणि आता ते त्यांचा रिपोर्ट कोर्टासमोर देतील. पण चर्चा चांगलीच झाली, सर्व पॉईंट्स परत एकदा समजून आणि सर्व विषयांवर डिटेल चर्चा केलेली आहे. सरकारने त्यांच्यासमोर काय मांडलेलं आहे ते एकूण कळलं नाही आणि जस्ट त्यांनी आत्ताच फक्त आम्हाला, कारण आमच्याकडे आत्तापर्यंत उपक्रम काय म्हणतंय त्याच्याबद्दलची काही त्यांचं म्हणणं काय त्याच्याबद्दल काही प्रत आलेली नव्हती, त्यामुळे त्याच्याबद्दल काही चर्चा होऊ शकली नाही. पण आम्ही आमचं मत त्यांच्यासमोर मांडलं, तसंच उपक्रमाने आणि महानगरपालिकेने त्यांच्यासमोर त्यांचं मत मांडलेलं असेल. आता हे ते कोर्टासमोर सबमिट करतील. आम्ही आमचा मुद्दा मांडलेला आहे, त्यांनी तो समजून घेतलेला आहे. अपेक्षा आहे की सकारात्मकरित्या निर्णय घ्या घेतील.
की जी हाय पॉवर कमिटी अपॉइंट केलेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने चीफ सेक्रेटरी आहेत, U D U D secretary to आणि ट्रान्सपोर्ट सेक्रेटरी आहेत, त्यांचा ज्या कमिटी आहे हाय पॉवर कमिटी, त्यांचा इंटरनल रिपोर्ट सील इन्व्हॉल्पमध्ये उद्या कोर्टामध्ये मागवलेला आहे. स्ट्राईकमुळं बऱ्याचशा म्हणजे लाखो लोकांना इन्कन्व्हिनियन्स होत आहे. जे गरीब लोक आहेत त्यांना एका प्लेसवरून दुसऱ्या प्लेसवर जायला सुविधा नाही आहेत. उद्या तीन वाजता हिअरिंग ठेवलेलं आहे. कमिटीचा रिपोर्ट आल्यानंतर कोर्ट डिसाईड करेल.